त्याच्या खाली घुसलाय तो साप. कशाने
त्या पोल मध्ये गेले वाटतं.
ह्या पोलमध्ये
या नाही, या नाही, या या.
त्या ना पलीकडच्या फोटो वगैरे काढले का?
हा या. हा.
काढले. मोठे का छोटे?
म्हणजे व्हिडिओ टाकला मला
त्यानं खाली मोबाईल ठेवून केलं.
खाली मोबाईल ठेवून पाहिलंय हो.
याच्यात नाही, याच्यात दिसनच की.
नाही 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 नाही.
हे आता तोंड काढलं म्हणले त्यात.
चालू तर कर. दहा म्हणे.
स्क्रू ड्रायव्हर.
हा नाही ना खोलत. फक्त लवकर द्या, ती वर जायच्या आत.
हे घ्या तर तीन घ्या तोपर्यंत बघा
ठेव गं, वाटण्यात.
ते मी खोलन का?
हो.
बघा. हा
हा खोल. आयडिया बाहेर दिली मावशीने.
काय आहे काय करावं मग आता काय आहे बाबा?
मावशीने पिनच काढून दिली डायरेक्ट.
हा मग दे.
हे घे, हे घे भाऊ.
सापच आहे ना पण तो.
हा गे.
सापच आहे.
सापच आहे, मोठं आहे, झाड आहे. बघा आता ते बाहेर आल्यावर मग बघा त्याचं दर्शन घ्या.
हा मग मावशींची पिन कामे आले, डायरेक्ट खोलला.
आता
हॅलो.
आली का पिन कामाला आली ना भाऊ?
हा ते आहे का?
हे काय इथं साप आहे.
दहा मी नाही म्हणते बसली देते चालू.
ये बाई बाहेर.
ह्याच्यात बसले जाळे. आले तर.
विशाल भाऊ पलीकडून शिफ्टी पकडा जाऊ, मी इकडून थांबतो.
ए ऋषीकडू
आली बघा. अरे काय इथं बघा.
मोठी ती. इधर घे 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 घ्या भाऊ.
फोटो काढा ती
चावती
बापरे,
लाईटी म्हणून हे करत नाहीत म्हणून.
थोडं जरी आलं तर
अरे देवा. ओय, मारित नाही ना? काय नाही ना?
चावची ती.
फोटो काढून ती लाईटीवाल्यांना ती पाठवू काढून ठेव.
चावती फक्त ना
हा मोठी आहे हो.
भाऊ.
ती मला उठून पण नाही दिलं.
ए हिरोईन बस बाय गपचूप.
हिरवी पिवळीगार मोठी अशी त्यांची.
ती अडकले ना, मला उठून कुठे ते
हा त्या लाईटीवाल्यांना पण जरा फोन करा, लाईटी नाही ते नाही.
उठू देणार नाही का? ए
ही पिल्ला असणार का हो?
हसन का? पिल्ल बिल्ल नाही ना?
बारकीचे पण लय अग्रेसिव्ह आहे.
या की आता आजी पुढे. आजी तिकडं.
धामण साप आहे एकदम पिवळसर मित्रांनो.
साप आहे असली नाग येते, धामीन नाहीये.
भाऊ भाऊ इकडे दे, फोटो काढून दे त्या.
त्या लाईटीच्या वायरीत बसली चंचल किती ताई ते असली नाग आहे, धामीन आहे.
हे काढ.
हो, ऐकलं ते बॅ दाखव ना.
भाऊ तू असं थांब बरं.
हे ह्याने बघितले म्हणून ती एकदम लक्षात आलो.
काढ बाबा माझा यांच्या बरोबर ये.
तर मित्रांनो बघू शकता, हा एक धामण जातीचा साप आहे, पूर्णपणे पिवळसर आहे.
हा
पण पाठीमागे जर आलो तुम्ही तर जाळीदार टोकदार ही त्याची शेपटी जाळीदार आहे पूर्णपणे.
हा हा. ए, विषारी नाही ना पण भाऊ?
हा साप बिनविषारी, हा धामण आहे.
बिनविषारी. हा धामण आहे म्हणून म्हणलं
हो.
अहो गार्डन
बिनविषारी.
आणि जर पुढं बघितलं तर पुढं प्लेन दिसेल तुम्हाला.
मध्ये तरी फिरतात लोक, त्यामुळे भीती.
हा.
साप पकडलाय.
ए बाजूला.
हा.
अहो, दिसला का सर हे?
नाही इथं बसल्या होत्या.
अहो हे आहे ना.
तिकडून आला.
नाही नाही तोंड बाहेर
नाही, तोंड बाहेर काढलं होतं वाटतं ना त्यांनी.
अच्छा, म्हणजे ऑलरेडी तो ह्याच्यातच होता, ह्याच्यातच त्यांनी तोंड.
पाणी. नाही, हा त्यांनी बाहेर काढलं तोंड
ती कधी बसले
हा.
आणि ह्यां- ते- ह्याचं पिल्लू चाललं होतं पालीचं
काय माहिती त्यात जाऊन.
अच्छा.
ते खाणार.
आणि त्यांनी झटकन अशी हे मारली.
हॅलो, खाल्लं का नाही?
मा- खाल्ली का नाही खाल्ली काय कळलं नाही, पण ते पालीसाठी.
खाल्ली असन, पाली छोटी असते ना, त्याच्यामुळे अंगात गेलं.
नाही, छोटीच होती पाली.
हा, पालीसाठी.
त्या म्हणलं साप साप म्हणलं, दिसला तर नाही गेलेला कधी म्हणून म्हणलं.
अच्छा अच्छा. अहो, नजर लय भारी होती मग तुमची, एवढ्या ह्याच्यातून दिसलं ते.
आम्हाला नाही दिसलं पण त्यांना दिसलं. हा ना. नाही नाही, बघतो ना हो, लक्ष राहते ना असं कसं.
पण ते आत कधी गेलेलं आहे काय माहिती.
हे घ्या पिन. पिन उपयोगी आले टायमिंगला.
हा, thank you thank you. पिननी काढलं शेवटचं.
pin मुळे काय झालं, ते लवकर खोललं नाही तर वरती गेला असता, मग लय त्रास झाला असता.
हा ना, वरती गेला. पिन दिली काढून मी केसाची.